Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog, only Stylex blog. तर मित्रांनो, आज आपल्याला भाडं लागलेलं आहे विटा आणि वाळू आणि सिमेंटचं. ते बघा, आता गाडी लोड होती, विटा भरले.
हॅलो.
विटा भरलेलं आहे आणि आता ही वाशिम वाशिम लोड करत आहे. बघा, लोड झाले का पण आणि सिमेंटची गुणी घेऊन आणाय, साईडवर जायचं आपल्याला आता खाली करायला. तर ओके. बघा, माणसांना कसं उन्हात तानात काम करावं लागतं. <laughs>
सॅमसंगचा आहे ना?
हां, त्यांना बिचाऱ्यांना जेवणावर उठवलं आपण ते भरण्यासाठी. <laughs> का हो दादा?
गडबड असते तुमच्या मागं, आमचं काय हो?
हा, तेच ना, ते बरं नाही वाटलं तुम्हाला जेवणातून उठवलं त्यांनी. <laughs> काय करते, करावं लागतं. <laughs> काय मेहनत केल्याशिवाय काहीच नाही.
मेहनत करावंच लागणार ना.
हो ना, हो ना.
तो आपला 19,500 रुपये महिना देतोय.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे एकदम.
कसं आपलं ती बसून ते मला टक टक करू, मी असं टक टक होते, मला जमत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गाडी
गुढी कुणीकडे?
दोन्ही इकडे.
हा, मग टाकू द्या ना, गुण टाकू द्या.
काय घेतो गाडी एक तर इथं आमची काय माणसं येणार आम्ही.
नाही, तुम्ही
हां, गुण टाकू द्या ना. गुणी टाकले की लगेच मला काय घेतं. फक्त थोडं हळूहळू झालं, कारण तुमच्यासारखं मला नाही चालवा येत आहेत, कारण तुम्ही पटकन जाता निघून, मला सर्व पाहावं लागतं. तर थोडं हळूहळू घ्या बा तुमची गाडी. <laughs> तुमच्या गाडी मागं मी येतोय.
त्यांना काम नाही.
अजून एक सिमेंटची गुणी टाकायची फक्त. विटा घेतल्या, ती कच घेतली आणि आता सिमेंटची गुणी घेऊन आता आपण साईडवर निघणार आहे खाली करायला. ते गोणी टाकताय आता. हे बघा, ते गोणी आणताय.
दोन ट्रिप मारे.
झालं त्यांचं.
उचला उचला, घ्या लवकर. हां.
झालं, करा बंद करा लगेच.
हां, चला, हे गोणी टाकली का निघू आपण.
यहाँ पे कोई नहीं था खाली, मैं आके ना और ये मैंने मारी भरी भी मैंने.
तर मित्रांनो, आता गाडी लोड करून आपण निघालेलो आहे. दत्त चौकामध्ये जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, आता आपण दत्त चौकात पोहोचतोय. हे बघा, याच्यात थोडं पुढं गेल्यानंतर दत्त चौकच लागेल आपल्याला. आता आपली गाडी इथं खाली होती. हे बघा, काही फक्त ह्या विटा होत्या आतमधल्या सिमेंटच्या विटा. ही थोडीशी कच होती आणि ही सिमेंटची गुंडी, बस एवढंच मटेरियल होतं. तर ते आता खाली होते. आणि इथला परिसर बघा किती छान आहे, एकदम मस्त परिसर आहे, एकदम एकदम छान चौक आहे हा. इथं बघा महालक्ष्मीचं मंदिर आहे, हे बघा छान मंदिर आहे एकदम, श्री सिद्ध महालक्ष्मी. एक मिनिट, मंदिराजवळ जाऊन दर्शनच घेऊन टाकू. बघा हे मंदिर आहे, हे मंदिर आहे बघा. हे बघा, हे एकदम छान मंदिर आहे. तर हे मंदिर आहे श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर आणि अगदी छान मंदिर आहे, मस्त मंदिर आहे. तर आपण इथूनच दर्शन घेऊया, इथूनच दर्शन घेऊ आपण. ओम महालक्ष्मी माता ये नमः. चला ओके, छान. आज पहिलाच दिवस लवकर भाड्याला वाटलं लागलं, सुरुवातीलाच भाडं लागलं, दिवसाच्या सुरुवातीला, आणि तेही महालक्ष्मी सिद्ध महालक्ष्मीचं दर्शन घेऊन. तर एकदम भारी. चलो तर मित्रांनो, आता ही कच खाली झालेली आहे आणि आता विटा उतरतं. हे बघा, विटा उतरत आहे आता. हे बघा, विटा उतरायचं काम चालू आहे आता. आणि त्यानंतर मग आपण पुन्हा नाक्यावर पोचूया. ही गाडी आता खाली झाली की पुन्हा नाक्यावर पोचू आपण. ओके. हे बघा. बा काका खाली, काका खाली करता येते विटा. काका नवीन दिसताय तुम्ही या गँगमध्ये, नवीन दिसताय म्हणलं, नवीन आहे ना? हां तेच का ते बाकीचे ओळखतो मी त्यांना, त्यांचे नेहमी भाडे मारतो ना मी, तर यांना ओळखतो. तुम्ही आज जरा नवीन दिसून राहिले.
8 दिवस झाले मला.
8 दिवस झाले का? बरं बरं. कुठले काका तुम्ही? हिंगोली. बाप रे, खूप लांबून, खूप लांबून, <laughs> खूप लांबून तुम्ही आता कामासाठी. हा काय पोटासाठी करावं लागतं, बरोबर आहे की नाही?
पोटासाठी काय मग,
पोट कुठं कुठं घेऊन फिरतं माणसाला, <laughs> कुठं कुठं फिरवतं पोट, <laughs> गावोगाव फिरवतं. <laughs> हां चला ठीक आहे, काय वांधा नाही. कामं हे करत राहिले पाहिजे कायम, हां त्याच्याशिवाय नाही.
इथं बघा कर्दळीचे किती छान झाड आहे. कर्दळी आहे, हे लिंबाचं झाड आहे. हे बघा, ही कर्दळी मस्तपैकी छान. शेजारी कपाशीचं पण झाड आहे बघा हे, त्याला मस्तपैकी बोंड आलेले आहे कपाशीचे. हे बघा, बोंड आलेले मस्त छान आहे. कपाशीचं पण झाड आहे, हे कर्दळीचं पण आहे. आणि हे लिंबू, म्हणजे लिंबू खाते उन्हाळ्यामध्ये आपल्याला फार गरज पडते लिंबांची, ते लिंबू. आणि बाजूलाच बघा मोगऱ्याचं झाड आहे छान एकदम बाई, मस्त फूल आलेलं आहे बघा, मोगऱ्याला छान फुल आलेलं आहे एकदम. है ना, निसर्ग एकदम किती काय काय देतो आपल्याला निसर्ग, पण आपण त्याची निसर्गाची कदर करत नाही आपण, बरोबर ना? आपण निसर्गाची कदर करत नाही, नाही तर निसर्ग काय नाही देत आपल्याला. ते बघा आता ह्या विटा थोड्याशाच राहिलेल्या आता. बघा हे काका आता हे करताय. खूप जड वीट असते ती, 5 किलोची वीट असते.
सिमेंटची विटी.
हां, 5 किलोची वीट असते काका ही.
हो,
हां, खूप जड असते ते.
जड आहे.
हां, खूप जड असते, त्यामुळं ते हो हो.
आता घुशीला चेंबर तोडता येत नाही,
आता घुस चेंबरत कोण नाही तुमचं <laughs> या विटांमुळं, बरोबर आहे. चेंबर मजबूत होतील तुमचे आता, लोकांचे चेंबर.
दगडापेक्षा जड आहे.
हो, बरोबर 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 आहे. <laughs>
हातोडी एकदा फुटत नाही, हातोडी नाही ते
हा, हातोडीने सुद्धा ही वीट फुटत नाही, सिमेंटची वीट.
तीन तीन चार चार टोले मारली.
हो, बरोबर आहे, एकदम मजबूत काम होतं बाईनी, बरोबर आहे
नाही तर आपल्या विटा आतापर्यंत अशा फेकल्या असत्या तर तुकडे झाले असते ना विटायचे.
ना, बरोबर आहे. हो, एकदम मजबूत काम होतं आहे. सिमेंटच्या विटांनी चेंबरच्या कामासाठी आणलं आहे. चेंबर ना, गटारीचे चेंबर बांधतात, तर ते गटारीचे चेंबरला हे मटेरियल विट, सिमेंटच्या विटा एकदम चांगल्या असतात. त्याने घूस वगैरे ह्या जास्त म्हणजे खराब होत नाही, त्यामुळं कोरलं जात नाही, मजबूत राहतं. मग घुशींपासून जरा संरक्षण होतं, कारण या घुशीचे ना हे चेंबर वगैरे एक होल वगैरे पाडून आणि मग ते चेंबर खराब होतात. त्यामुळे हे काका म्हणताय ते बरोबर आहे. या विटा एकदम चेंबरसाठी एकदम छान आहे
पुन्हा स्वस्त आहे,
आणि स्वस्त मिळतात परत, शिवाय स्वस्त मिळतात इतर विटांपेक्षा, असं काका म्हणतात, मला काय आयडिया नाही त्याची.
स्वस्त आहे.
हां, स्वस्त मिळतात ना. बघा हे पिंपळाचं झाड, पिंपळाचं झाड किती छान आहे एकदम बघा, एकदम मस्त पिंपळाचं झाड आहे, उंच आहे एकदम मस्त पैकी उंच झाड आहे.
आणि ह्या परिसराला या मंदिरामुळे खूप शोभा येऊन गेली. पटांगण भरपूर मोठं आहे इथं या चौकामध्ये, मंदिरामुळे खूप शोभा आली. तर मित्रांनो बघा आता आपली गाडी खाली झालेली आहे, हे बघा. तर आता आपण निघूया आता. हे बघा आता, हे बघा आता आपण आता निघूया नाक्यावरती. काय सिडकोमध्ये खूप बोळ्या असतात, त्यामुळं आपल्याला थोडं जाण्यायेण्यासाठी त्रास होतो आहे. बघा या अशा बोळ्या असतात अशा. हा रस्ता आहे जायला, किती छोटा आहे बघा, खूप छोटे रस्ता असतात, त्याच्यामुळं याच्यातून आपल्याला जावं लागतं. काय करणार, तर ठीक आहे, ते घ्यावं लागेल आता, ती मोटरसायकल काढावं लागेल. तर मित्रांनो आता आपण ते सिमेंट, विटा आणि कच यांचं भाडं सोडून नाक्यावरती आलेलो आहे. आणि आज जरा थोडं गरम होतंय, खूप घाम येतोय. तर आज चला पहिलंच भाडं आपल्याला आल्या आल्या लागलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला महालक्ष्मीचं मंदिरामध्ये जाऊन दर्शन, लांबून का होईना दर्शन मिळालं, त्यामुळं खूप छान वाटलं. तर बघू अजून आज काही मिळतंय का ते. तर मित्रांनो आता आपल्याला हे बघा ह्या घुगे मावशी आहे आणि ह्या त्यांच्यातर्फे चहा पाजणार आहे असं ऐकलंय मी. आणि हे पाटीलच सांगत होते का हो पाटील, घुगे मावशीतर्फे चहा पाजणार आहे असं घुगे मावशी, असं तुम्ही बातमी ऐकली ना?
हा हो.
तर हे बघा हे पाटील साहेब काय खोटं बोलणार नाही, ते मावशी चहा पाजणार आहे त्यांच्यातर्फे. हे बघा, हे बाबा पण, बाबा चहा पाजणार आहे ना? हे बघा हे पण आपले बाबा पण आपल्याकडून आहे. तर आता आपल्याला घुगे मावशी चहा पाजतात. ओ पाटील हो मग
नाही, मी जेवायला घालते वाटलं पण छान.
मग हे काय चहा पाजताय ना? मग मावशी द्या आपल्या मावशी काय जेवणाला बसताय काय?
भूक लागली, भूक आता.
हा जेवणाला बसते का?
मग मला भूक लागली आता, कोण जेवायला नाही
हा का, बरं बरं. अरे पण आम्हाला चहा तर दे पहिला.
घ्या.
चहा घेतात बाबा, तुम्हाला चहा घ्यायचा का? द्या आम्हाला तीन कट दे, तीन कट द्या आम्हाला. हां, ठीकच झालं ना मग आता आम्ही का बाबा, बरोबर आहे की नाही? ठीकच झाले आपण तर तीन कट मारू. पाटील तर गेले निघून. हो पाटील, चहा घेताय ना? हां मग हे बघा, हे पाटील पण आले चहा प्यायला. हे आमचे बाबा आहे नाक्यावरचे. <laughs> हां, आता मावशीने बघा चहा भरलेला आहे. तीन तीन दे ना, चार दे, चौघांनी आम्ही अजून अजून भर. तू काही जेवण करते का? बरं बरं. हे आमच्या मावशी, गुगे मावशी, त्यांचे दुकान आहे <laughs> चहाची. आणि चहा एकदम भारी बनवतात बरं का ते. <laughs> एकदम छान छान बनवतात ते चहा. हे घ्या, चहा आली आमची. द्या त्यांना, त्या काकांना, काकांना द्या. हां, त्यांना द्या. पाटील, तुम्ही घेतला का?
हा, येत आहे.
हे आपल्या दोघांना घ्या.
मी त्यांचे बोलले ना.
घ्या.
जा.
हे बघा, ही आली आमची
चहा.
चहा. हे बघा, मस्त छान चहा आहे एकदम. चहा भारी असते त्यांची. चहा छान आहे बरं का मावशी, है ना? चहा चांगली बाबा आज.
हा, चांगली चांगली.
आज मावशीने मनासारखी चहा बनवली.
खरंच छान लागली बनवली आज.
हां हां, मस्त चहा आहे. तर मित्रांनो बघा, आपण बोललो ना मावशी आपल्याला चहा पाजती, तर बघा मावशीचा चेहरा कसा झाला होता बघा <laughs> आपल्याला आता. पण आता आपण पैसे देणार आहे, पैसे देणार आहे तेव्हा आपण बघा मावशी चेहरा बघा आता. मात्र या मावशी आपल्याला कायम चहा पाजता. एक मजाक केली आपण, येते आपल्याला कधी चहा पाजत राहता. <laughs> एक गंमत केली फक्त, बस दुसरं काय नाही. <laughs> तर चला मित्रांनो, आता आपले मावशीचे पैसे दिले आपण. <laughs> आणि बघा, हा आपला नाका आहे आपला, हा संपूर्ण नाका आहे आपला, हा सर्व नाका आहे आपला. हे बघा किती छान छान झाड आहे नारळाची इथं, आहे ना? एकदम मस्त नाका आहे आमचा. तर मित्रांनो, आता आपण आपलं जे भाडं मारून आलो ना, तर आता आपलं आज थोडंसं लवकर घरी जायचं आहे, घरचं काम आहे जरा, त्यामुळं आपण आपला हा व्हिडिओ इथंच संपवू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही तुमची कंप्लेंट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला ओके, खुश राहा, आनंदी राहा. ओके.